गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील कोंढवा परिसरात नातेसंबंधांचा विश्वास तुटवणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका दाजीनं आपल्या मेव्हण्याच्या घरी चोरी करत सुमारे 2,46,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी दाजीला अटक केली असून त्याच्याकडून चोरीचा संपूर्ण ऐवज हस्तगत करण्यात आलाय. 36 वर्षीय फिर्यादीनं कोंढवा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार 7 जुलै रोजी सकाळच्या सुमारास ते कामासाठी बाहेर गेले होते. त्याचवेळी त्यांच्या घरातील इतर सदस्यही त्यांच्या बहिणीच्या घरी गेले होते. संध्याकाळी 6:30 वाजता सर्वजण घरी परतले असता त्यांच्या लक्षात आले की घराचं कुलूप तुटलं असून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून 2,46,000 रुपयांचा ऐवज गायब झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. घरात कोणत्याही जबरदस्तीचा किंवा घातपाताचा प्रकार आढळून आला नाही. यावरून घराची अचूक माहिती असलेल्यानं चोरी केली असावी असा संशय पोलिसांनी घेतला. तपासादरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की एक संशयित व्यक्ती अशरफनगर परिसरात थांबलेला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. त्याचं नाव रोहेल शेख असून तो फिर्यादीच्या बहिणीचा पती आहे. रोहेल हा कुटुंबियांच्या घरात वारंवार ये-जा करत असे, त्यामुळे त्याला घरातील वस्तूंची आणि चाव्यांची चांगलीच माहिती होती. पोलिसी चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. घरात कोणी नसल्याची खात्री करून कळत नकळत घेतलेल्या चाव्यांद्वारे त्यानं कुलूप उघडून चोरी केली होती. अटक केल्यानंतर रोहेलनं पोलिसांना 2,46,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम परत दिली. पोलिसांनी संपूर्ण मालमत्ता हस्तगत केली असून आरोपीवर गुन्हा नोंदवून न्यायालयात हजर करण्यात आलाय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.